हॅलो,
3 षटकांत धावसंख्या 36.
3 षटकामध्ये इथे आहेत वामन डोंगरी संघाच्या शेवटचं षटक. स्वराज स्वराज अगदीच नवोदित गोलंदाज आहे. अगदीच एक पंचांकडून परमिशन घ्यावी लागते, ती परमिशन त्यांनी घेतली नाही, त्याच्यामुळे नो कॉल पंचांचा. अगदी उत्कृष्ट दर्जाचे आमच्या लल्ला सर. चांगला जिथे चेंडू फेकला होता तिथे नो आणि या खराब चेंडूवर वाईट चा इशारा. वन बाउन्स पंचांकडून इशारा आलाय. या षटकामधील पहिला बाउन्सर इथे फेकून झालाय. स्वराज याचा पहिला चेंडू अगदी अचूक फेकला होता, पण पंचांकडून परमिशन घेतली नव्हती, त्यांच्याकडून परमिशन घ्यावी लागते. एक नियम असतो आंतरराष्ट्रीय क्रिकेटचा.
कंटिन्यू.
फ्री हिट कंटिन्यू आहे. इथे मात्र ऑन ड्राईव्हचा फटका, इथे चेंडू काऊ कॉर्नरच्या दिशेने ट्रॅव्हल होत असताना तिथे चेंडू अडवला गेलाय. एकेरी धावसंख्या दुहेरी धावसंख्यामध्ये कन्वर्ट केली गेली. चांगली रनिंग बिटी the wicket या दोन्ही इथे क्षेत्ररक्षकामध्ये पाहायला मिळते. AKSHAY PAWAR एक सावले गावचं मोठा सितारा, अगदीच त्यांचे बंधू देखील चांगल्या इन्फॉर्ममध्ये आहेत. तदनंतर सूरज पाटील वाघिवली वाडावरून बिलॉंग करतात, एक चांगले आयकॉन प्लेअर बामण डोंगरी संघामध्ये तेजस म्हात्रे यांनी इन्व्हाइट केले. तदनंतर विश्वजित ठाकूर मोठं नाव इथे आपण पाहतोय.
सावलेश्वर चावला.
त्यानंतर या पुढचा जो सामना असणार आहे त्या दोन्ही संघाच्या संघनायकांनी इथे उपस्थित राहायचं आहे, कारण या पुढची मॅच आपल्यामध्ये होणार आहे. पहिल्या राऊंडची शेवटची मॅच असेल. अनिकेत 11 पेन कोळीवाडा, ओमकार हरपाल आणि अर्थातच सावलेश्वर सावला किरण पवार आपण दोघांनी देखील इथे नाणेफेकीचा कौल करण्यासाठी यायचं. यावेळेला मात्र समोरच्या दिशेनं आला तसा भिडकावून लावला. AKSHAY PAWAR नावाचं वादळ मात्र घोंगावतोय. पवार या नावाची आज चर्चा असणार आहे, कारण त्याच्या बॅटमधून आलेले उत्तुंग षटकार, मग तांडेल असतील, विश्वजित ठाकूर असतील, स्वराज असतील, यांच्या गोलंदाजीवर आलेले मोठे फटके आज मात्र चर्चेमध्ये आणतोय AKSHAY PAWAR या फलंदाजाला. चांगली फलंदाजी इथे पाहायला मिळते. बॅटचा फेस देखील चांगला आहे, फ्लो देखील चांगला आहे.
इथपासून कंटिन्यू 16 ओव्हरपर्यंत AKSHAY PAWAR खेळता.
निश्चित इथून कंटिन्यू 16 ओव्हरपर्यंत तो आपला खेळताना इथे पाहायला मिळेल, कारण पुढच्या मॅचमध्ये देखील आपला खेळताना पाहायला मिळेल. सावलेश्वर सावला संघ त्याचा घरचा संघ आहे, अर्थात त्या घरच्या संघामध्ये खेळताना इथे पाहायला मिळेल. आयकॉन प्लेअर म्हणून तेजस म्हात्रे यानं इन्व्हाइट केलं AKSHAY PAWAR याला. अचूक निर्णय आणि AKSHAY पवारवर दिलेली जबाबदारी तेजस म्हात्रे यांनी ती मात्र चांगल्या पद्धतीने पार करताना त्यात कौतुक करावं लागेल. इथे मात्र पुन्हा एकदा AKSHAY PAWAR नावाचं वादळ घोंगावतोय, हावी होतोय स्वराज या गोलंदाजावर. बॅक टू बॅक इथून दोन षटकार, एक समोरच्या दिशेनं आणि एक मात्र काऊ कॉर्नरच्या वरून. मस्तकाला अधिकचा वाटा मात्र अगदीच आपण पाहतोय सिंहाचा वाटा धावसंख्येमध्ये AKSHAY PAWAR या फलंदाजाचा. ज्या पद्धतीने नाव आहे हे AKSHAY PAWAR, त्या नावाला साजेसा खेळ करतोय. वैयक्तिक 44 धावसंख्येवर खेळ साकारतोय. पुन्हा एकदा मोठा फटका, इथे मात्र फटका फसलाय की काय, चेंडू खाली क्षेत्ररक्षक पकडला जाईल का झेल, इथे मात्र झेल निसटतोय. मागच्या मॅच मध्ये विंधणे संघाने केलेल्या चुका त्यांना महागात पडल्या. पेण संघाच्या विपक्षामध्ये झेल सुटल्या गेल्या. मग हर्षद पेटारे असतील, योगेश पवार असतील, तिथून विंधणे संघाने सामना हरला होता. पण हा सामना कोण जिंकेल, कारण इथे देखील संधी देणे झेल सुटलेत.
3 नाही, 2.
55 धावा धावपटलावर आहे, 56 धावसंख्येचं आव्हान ठेवण्यात आलेलं आहे. ते अर्थातच सुरुंगवाडी या संघाला, प्रतिस्पर्धी संघाला सुरुंग लावावं लागेल आपल्याला जिंकायचा असेल तर इथून 55 धावा धावपटलावर 56 धावसंख्या बनवायच्या आहेत. अर्थात दुरशेतचा संघ देखील आपण पाहतोय सुपर 3 मध्ये आजच्या दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर चिंचपाडा संघ देखील आपण सुपर 3 मध्ये पाहायला मिळेल. आता इथून हे 4 संघामधून सुपर 3चा संघ ठरणार आहे. 18 चेंडू मध्ये 46 धावसंख्या, 47 धावसंख्या.